या बातमीपत्राचे प्रायोजक Gupta Lamps. Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. देदीप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन, Gupta Lamps, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. mobile 9422457384.
Solapur मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार Sushilkumar shinde, राष्ट्रवादीचे नेते Sharad Pawar आणि मनसे प्रमुख Raj Thakrye या तिघांची मंगळवारी सकाळी हॉटेल बालाजी सरोवरमध्ये भेट झाली. मात्र या ठिकाणी कोणालाही प्रवेश दिला नाही. त्यामुळे या तिघांमध्ये काय शिजले याची चर्चा सुरू झाली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची Solapur आतील पार्क मैदानावर सकाळी सभा आयोजित केली आहे. सकाळी 10 वाजताची सभा 11 वाजेपर्यंत सुरू झाली नव्हती. सभा 2 तास उशिराने सुरू होईल अशी चिन्हे आहेत. राज ठाकरेंनी काल मुख्यमंत्र्यांची खिल्ली उडवली, त्यामुळे गडकरी आणि फडणवीसांच्या सभेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. भाजप सेनेची ही प्रचाराच्या समारोपाची सभा आहे. Raj Thakrye यांची काल झालेली Solapur आतील सभा चर्चेचा विषय ठरली आहे. सभेला काँग्रेस राष्ट्रवादीचे बहुतांश पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. सभेला झालेली गर्दी पाहता Sushilkumar shinde यांना या सभेचा कितपत उपयोग होईल यांची गणिते मांडली जाऊ लागली आहेत. घराच्या तुळईवर लिहून ठेवा, नरेंद्र मोदी यावेळी पंतप्रधान होणार नाहीत आणि झालेच तर 2024ला निवडणुकाच होणार नाहीत, अशी टीका खासदार राजू शेट्टी यांनी भाजपावर शिराळा येथे केली आहे.
भराडिया सारीज लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर. Solapur आतील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता 234 पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन 0217 2742261 आणि 9423066765. कस्टमर केअर नंबर 9850985038. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी 9:30 ते सायंकाळी 8:30 वाजेपर्यंत, रविवार सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत.
Shilpa desert coolers, खुलजा सिमसिम पॅनल क्वालिटी नंबर 1 कूलर. वैशिष्ट्ये: ॲटोस्विंग अल्युमिनियम ग्रिल, कमी विजेचा वापर, पावडर कोटेड, मार्केटमधील कूलरपेक्षा हटके व्हरायटी. भव्य एक्सचेंज ऑफर, जुन्या कोणत्याही कूलरवर मिळवा 1000 रुपये. एका मोठ्या कूलरवर छोटा कूलर फ्री. इलेक्ट्रो रेटमध्ये उपलब्ध. डेझर्ट कूलर व कूलरचे सर्व स्पेअर्स उपलब्ध. शोरूम मधील व्हरायटी पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Anand electric and power tools, 17 आणि 18, Surana market, mechanic Chowk, Solapur. Mobile 9850579998, phone 0217 2741672. Feel the cool magic, Shilpa desert coolers.
56 इंचाची छाती म्हणजे केवढी मोठी छाती असणार असा विचार मी करत होतो. अहो 56 इंचाचं तर गोदरेजचं कपाट येतं असं म्हणत रितेश देशमुख यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लक्ष्य केलं. लातूर येथील काँग्रेस मेळाव्यात तो बोलत होता. ज्येष्ठ साहित्यिक, समीक्षक व महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचे चरित्रकार प्राध्यापक गो. मा. पवार यांचं आज Solapur इथं वृद्धापकाळानं निधन झालं. ते 87 वर्षाचे होते. पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनामुळं साहित्य विश्व एक व्यासंगी समीक्षक आणि उत्तम मार्गदर्शकाला मुकल्याची भावना होत आहे. पणजोबा आजीपासून गरिबी हटाव अशी घोषणा करणाऱ्यांनी पुन्हा गरिबी हटावची घोषणा केली, त्यांना लाज कशी वाटत नाही असे म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यावर टीका केली आहे. सध्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत राफेल विमानांचा मुद्दा चांगला चर्चेत असल्याचे दिसत आहे. राफेल करारावरून विरोधक सरकारवर भ्रष्टाचाराचे आरोप करत आहेत. यामुळे छत्तीसगडमधील राफेल गावातील लोकांनी या बदनामीला कंटाळून गावाचे नाव बदलण्याची मागणी केली आहे. केवळ विजय मल्या आणि नीरव मोदीच नव्हे तर अलीकडच्या काळात 36 उद्योगपती देशातून पळून गेले असल्याची माहिती ईडीने सोमवारी विशेष न्यायाधीश अरविंद कुमार यांच्या न्यायालयाला दिली आहे. सोमवारी मुंबई इंडियन्सने वानखेडे मैदानावर बंगळुरूला 5 गडी राखून पराभूत केले. मोक्याच्या क्षणी हार्दिक पंड्याने केलेल्या फटकेबाजीच्या बळावर मुंबईने बंगळुरूला पाणी पाजले. 6 सामन्यानंतर 1 विजय मिळवलेल्या बंगळुरूच्या पदरी आज पुन्हा निराशा आली आहे.
Solapur लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी, शिवसेना युती आणि मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री शटस्थल ब्रह्मी डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. कमळाला मत म्हणजे विकासाला मत, कमळाला मत म्हणजे सर्वसामान्यांच्या अपेक्षापूर्तीला मत. म्हणून लक्षात ठेवा, फक्त कमळ, कमळ, कमळ.
मतदान दिनांक 18 एप्रिल 2019 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.
वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. 5 मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे बे ब्रीज नॅचरली कूलर्स. बे ब्रीज कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. 40 पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता: बेब्रिज नॅचरली डेझर्ट, 7 आणि 8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. mobile- 9423261884 आणि 9420663678. गुढीपाडव्यानिमित्त बेब्रिज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बेब्रिजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा.